हे ठिकाण तुम्हाला माहीत आहे का?
माहीत असेल तर रॉंग आन्सर्स ओनली. डोंबिवलीच्या अगदी शेजारी असं एक ठिकाण. वाटतंय का आपण ट्रेकला निघालोय एखाद्या जंगलात? सुरुवात होते इथल्या दोन शांत मंदिरांपासून. दर्शन घेतलं की सुरू होते खरी मजा. एक छोटासा ब्रिज, झाडीतून जाणारी वळणावळणाची पायवाट आणि वाटेत दिसतात छोटे ओढे. निसर्गाचा मनमुराद श्वास घेता येतो इथे. फुल ऑन धम्माल प्लस झिरो क्राऊड वाईब्स.
कसलं हे डेन्स आहे. आणि 5 ते 10 मिनिटाच्या वॉक नंतर आम्ही या जंगलातून इथे टेकडीवर पोहोचलोय.
इथून दिसतो डोंबिवलीचा पॅनोरॉमिक व्ह्यू. आणि हो, सनसेट पॉईंट पण इथेच आहे. बसलो निवांत, ड्रायफ्रुट्स खाल्ले आणि पावसाचे ढग दिसताच लपलो या सिक्रेट शेड खाली. म्हणजे जंगल सफारीचा फील प्लस मोसमी थ्रिल ऑल इन वन. पावसाचा गेम ओव्हर झाल्यावर रिटर्नला येताना लागलं एक सुंदर डेकोरेटेड गार्डन. म्हणजे शेवट गोड, मजेत आणि इन्स्टावर्दी. या जागेचं लोकेशन हवंय तर इंस्टाग्रामवर या दिलेल्या आयडीवर DM करा. इन्स्टावर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करा अशाच हिडन स्पॉट आणि ट्रॅव्हल रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजसाठी.